नमस्कार मित्रांनो, परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राचा लाडका रुत्सम व सप्त hindakesari bakasur म्हटल्यावर सगळीकडे एकच चर्चा की बकासुर आता कोणत्या मैदानात येईल. मित्रांनो, मागच्या मैदानात म्हणजे मुंबई बिंजोड शर्यतीत आपल्या बकासूरला हार पत्करावं लागली आणि त्याआधी तीन लाखाच्या तीन फेरे मैदानात सेमीला हार पत्करावं लागली. पण असं दोन हजार चोवीस वर्ष बकासूरसाठी खूप लाभदायक आहेत. लगातार पाच मैदानात गुलाल घेतला. आता hindakesari bakasur कोणत्या मैदानात येणार? एक तारखेच्या बत्तीस शिराळा दोन लाखाच्या मैदानात की दोन तारखेच्या मुंबईच्या बुलेट मैदानात, नक्की कोणत्या मैदानात येणार? तर मित्रांनो, आता बकासुर बत्तीस शिराळा मैदानात शंभर टक्के येणार आहे. वार गुरुवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी ठिकाण धनगरवाडा नवीन फाटी एम I D C बत्तीस शिराळा मैदान सम्राट केसरी दोन हजार चोवीसचं मैदान होणार आहे. भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यत एक फेब्रुवारीला होणार आहे. मित्रांनो, येथे आपला hindakesari bakasur शंभर टक्के येणार आहे. येथे बक्षिसाचा स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला दोन लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला दीड लाख रुपये, तृतीय क्रमांकाला एक लाख रुपये, चतुर्थ क्रमांकाला सत्तर हजार रुपये, पंचमला पन्नास, षष्टमला तेवीस हजार आणि सप्तमला तेरा हजार अशी मोठी बक्षिसं या सम्राट केसरी मैदानात आहेत. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण पी पी थ्री लाईव्हला होणार आहे. मित्रांनो, या बत्तीस शिराळा मैदानात बकासूरचा पैरा कोणता याची मी व्हिडिओ घेऊन येईल, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.